नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामामध्ये म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट पासून अतिवृष्टी जी चालू आहे, यामध्ये महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 30 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे मित्रांनो. तर या 30 जिल्ह्यांमधील ज्यांचे पंचनामे कंप्लीट झाले, जिथे जिथे पंचनामे कंप्लीट झालेले आहे, त्यामधील पहिल्या टप्प्यामध्ये 7 जिल्ह्यांना जो अतिवृष्टीचा नुकसान भरपाईचा जो रक्कम आहे, नगद रक्कम आपण ज्याला म्हणतो, त्याचा gr निघालेला होता. त्या पाठोपाठच आता नांदेड असो, तुमचं परभणी असो, सातारा, सांगली या जिल्ह्यांसाठी ज्यांचे सर्वे कंप्लीट झाले, ज्यांचे पंचनामे कंप्लीट केले गव्हर्नमेंटच्या एम्प्लॉईजनी, त्यांच्यासाठी आता एक 18 सप्टेंबरला म्हणजे आता एक दिवसापूर्वी जो नवीन gr आला, आपण त्यामध्ये बघूया की कोणाला किती रक्कम भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्याने आहे. आपण बघणार आहोत की नांदेडसाठी किती रक्कम भेटणार आहे, नांदेडमधील किती शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे आणि रक्कम किती आहे. तसंच परभणीसाठी, सातारासाठी, सांगलीसाठी आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे म्हणजे सर्वे कंप्लीट झालेले नाही, हे पंचनामे जे झालेले आहे पहिल्या टप्प्यामधील त्यांनाच ही रक्कम आलेली आहे. बाकीचे पंचनामे जे इन प्रोग्रेस आहे म्हणजे जे बाकी आहे त्यांना पुढील याच्यात gr येऊ शकतो. आणि शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमध्ये कशी काळजी घ्यावी ही एक विनंती आहे. तर आपण आता बघूया की कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम आलेली आहे हे आपण बघूया सविस्तर. तर मित्रांनो, आता आपण बघूया की नांदेड जिल्ह्यासाठी जो gr आलेला आहे महाराष्ट्र शासनाचा, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे. तर हे बघा, आपण इथे बघू शकता, राज्यात नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट 2025 मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबत आता हा gr निघलेला आहे 18 सप्टेंबर 2025. तुम्ही इथे बघू शकता, शासनाचा निर्णय आहे महाराष्ट्र शासनाचा. प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात या एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत करण्यात येत आहे. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येत आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग याचा CLS क्रमांक आहे 2022 प्रतिज्ञा क्रमांक 349 महाराष्ट्र 3 दिनांक 27/3/2023. तर मित्रांनो, यामध्ये खरीप 2025चा उल्लेख आहे. केंद्र व राज्य शासनाच्या अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या शेतपीक नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ट अनुदानाचे दर व निकष हे 2023चे दर व निकष जे होते, म्हणजे बघा 2 वर्षापूर्वीचे जे दर होते, जे काही आपले नांगरणी खर्च वगैरे बी बियाणे त्याच्या रेकॉर्डनुसार आता 2025 मध्ये देत आहे. म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वीचे जे रेट होते त्याच्या हिशोबाने आता आपल्याला देत आहे. तर मित्रांनो, आपण डायरेक्ट जाऊया की किती सबसिडी वगैरे आपल्याला भेटणार आहे.
तर हे बघा मित्रांनो, इथे आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर विभागमध्ये नांदेडसाठी आता इथे टोटल आकडा तुम्ही बघू शकता 7,74,313 शेतकरी आहेत. 7,74,313 शेतकऱ्यांचं किती क्षेत्र बाधित झालं त्यामध्ये बघूया आपण. 6,48,533 हेक्टर क्षेत्र. आता हे बघितलं आपण 6,48,533 हेक्टर क्षेत्र. आता ह्या शेतकऱ्यांना एवढ्या क्षेत्रासाठी किती रक्कम भेटणार आहे ती बघूया आपण. 553,48,62,000 एवढी रक्कम आपल्याला एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी भेटणार आहे शेतकऱ्यांना. तर आता आपण नांदेड नंतर आपण बघूया परभणीकडे. तर आता मंडळींनो आपण बघूया शेतकरी मित्रांनो, राज्यात परभणी, सातारा व सांगली जिल्ह्यात जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी बाधितांना किती रक्कम मिळणार आहे, किती मदत मिळणार आहे, आपण डायरेक्टली रक्कम बघूया. तर मित्रांनो हा आहे gr. तर मित्रांनो येथे आपण बघू शकता परभणीसाठी, एकट्या परभणीसाठी टोटल शेतकऱ्यांची संख्या आहे 2,38,530 एवढे शेतकरी आहे. या एवढ्या शेतकऱ्यांचं 1,51,222 हेक्टर एवढं क्षेत्र आहे आणि यासाठी मिळालेली रक्कम जी आहे मंजूर झालेली 128,55,38,000 एवढी रक्कम जी आहे ती मंजूर झालेली आहे. आणि आता यानंतर आपण पुणे विभागामधील सातारा आणि सांगली याबद्दल बघूया आपण. ऑगस्टसाठी आहे, परभणीची जी बघितली आपण ती जून जुलै ऑगस्टसाठी होती. आता पुणे विभागामधील सातारा आणि सांगलीचा gr जो आहे त्याला किती मंजुरी आली निधीसाठी अतिवृष्टीसाठी ती बघूया आपण. तर सातारा आणि सांगली हे दोन्ही मिळून जे आहे ते आलेले आहे. शेतकऱ्यांची संख्या आहे 13,617 शेतकरी, फक्त एवढे शेतकरी आहे मित्रांनो सातारा आणि सांगलीचे. आणि त्यांचं क्षेत्र जर बघितलं आपण तर 4095 हेक्टर एवढं क्षेत्र आहे मित्रांनो त्यांचं. आणि त्यांना जो भेटणारा निधी आहे 7,48,61,000 एवढा निधी भेटणार आहे. आणि मित्रांनो हे झालं आता परभणी, नांदेड, सातारा, सांगली या शेतकऱ्यांचं. अजूनही आपल्या अहिल्यानगरसाठी किंवा इतर जिल्ह्यांसाठी, काही जिल्ह्यांसाठी जे सर्वे आहे, पंचनामे आहे ते इन प्रोग्रेस आहे, म्हणजे चालू आहे अतिवृष्टी जिथे जिथे झाली तिथे. तर मित्रांनो भेटूया अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.